पेट्रोल भरताना गाडीने घेतला पेट. RKS न्यूजने घेतलेला आढावा. बेलापूर कोल्हार रोडवर असलेल्या साळुंके पेट्रोल पंपावर गाडीत पेट्रोल भरण्यासाठी ग्राहक आले. गाडी चालूच होती, परंतु प्लग कॅप नसल्या कारणाने एखादा थेंब होऊन गाडीने पेट घेतला असता याच पंपाचे कर्मचारी यांनी वेळीच लेटेस्ट फायरचा उपयोग करून आग विझवली व मोठा अनर्थ टळला. या पंपाच्या कर्मचाऱ्याचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. यातून एक संदेश हाच, आपण केव्हाही पंपावर पेट्रोल भरताना आपला मोबाईल व वाहन बंद करायला हवे. RKS न्यूजसाठी ब्युरो रिपोर्टर शफीक शेख. अशी माहिती साळुंखे पेट्रोल पंपाच्या मॅनेजर यांनी दिली. RKS न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट शफीक शेख, बेलापूर.
सगळं पेटलं होतं ते. नाव नंबर लिहून घे रे.
गाडी.
गाडी करा फोन चालू. 5 मिनिट.
काय नाव आपलं?
तुषार पवार, मॅनेजर, साळुंके फ्युअल.
नेमका काय प्रकार घडला होता या ठिकाणी आता?
आज आता येथे आपल्या इथे कस्टमर आले होते जुनी गाडी घेऊन पेट्रोल टाकण्यासाठी. पेट्रोल टाकत असताना त्यांनी गाडी चालू ठेवली. त्यानंतर आमचे इसम पेट्रोल भरत असताना, आमचे सहकारी पेट्रोल भरत असताना त्यांच्या गाडीला प्लग कॅप नसल्यामुळे पेट्रोल टाकत असताना त्याच्यावर किंवा थेंब पडला किंवा दुसऱ्या काही कारणामुळे, पण प्लग कॅप नसल्यामुळे गाडीने आग धरली. पण आमची जी फायर सेफ्टीची जी यंत्रणा आहे ती लेटेस्ट असल्यामुळे, सगळ्या फायर बॉटल नवीन असल्यामुळे आमच्याकडून, आमच्या सर्व कर्मचाऱ्यांकडून लगेच आग विझवण्यात आली व कुठलाही अनर्थ नाही झाला व मोठा अनर्थ होण्यापासून टळला गेला. त्यामुळे आज मी सर्वांना एक विनंती करतो, सर्व कस्टमरला, ग्राहकांना, पेट्रोल टाकणाऱ्या गाडी वाहनधारकांना की आपल्या गाडीला प्लग कॅप आहे की नाही याची एकदा खात्री करा आणि पेट्रोल टाकण्यासाठी आल्यानंतर फोनचा वापर करू नका आणि गाडीचं स्विच हे नक्की बंद करा. यामुळे आपला जो मोठा अनर्थ आहे हा नक्कीच वाचल. आणि आज येथे साळुंके फ्युअल ते आमच्या हे तरबेज कर्मचाऱ्यांमध्ये आज इथला मोठा अनर्थ हा टळलेला आहे आणि हा एक आपल्या सर्वांसाठी एक अलर्ट होता. सर्व पंपधारकांनी व नागरिकांनी याबद्दल थोडीशी काळजी घ्या, गाडीचं स्विच बंद करा आणि प्लग कॅप कायम वापरा.